शिवाचा फुटला दिव्यावर राग, दिव्याने केलं नवीन कांड. शिवा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. वस्तीत पुन्हा एकदा दिव्याची एंट्री झालेली आहे आणि या एंट्री नंतर रोजच घरात आणि वस्तीत नवीन ड्रामे होताना दिसत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की दिव्या आहे ती शिवाच्या गॅरेजमध्ये आलेली आहे आणि तिथली साफसफाई तिने सुरू केली आहे. तितक्यात शिवा तिच्या गँग सोबत तिथे पोहोचते आणि तिला विचारते की तू इथे नेमकं काय करतेस. त्यावर दिव्या तिला उत्तर देत म्हणते की हे गॅरेज माझ्या बाबांचं सुद्धा आहे आणि आपल्या सासऱ्याचं गॅरेज इतकं घाण बघून चंदनला ते सहन नाही झालं आणि त्यामुळेच आम्ही इथे साफसफाई करायची ठरवली आणि सध्या तेच चालू आहे. दिव्याचं हे बोलणं शिवा ऐकून घेते, पण नंतर तिची नजर पडते बाबांच्या नसलेल्या चेअरवर. त्यावर दिव्याला ती जाब विचारत विचारते की बाबांची चेअर उथे होती ती तू कुठे ठेवलीस. त्यावर दिव्या म्हणते की चेअर खूप जुनी झाली होती म्हणून मी ती भंगारात देऊन टाकली. आणि हे ऐकल्यावर शिवाची तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती दिव्यावर खूप जास्त रागवते. तिला म्हणते की तुला बाबांच्या मौल्यवान चेअरची किंमत कळाली नाही, तिची किंमत तू भंगारात केलीस, तू आत्ताच्या आत्ता माझ्या गॅरेजच्या बाहेर निघायचं, हे गॅरेज माझं आहे आणि इथे माझंच राज्य चालणार. आणि दिव्याला शिवा गॅरेजच्या बाहेर काढून टाकते. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे झाल्या ह्या अपमानानंतर आता दिव्याची पुढची चाल काय असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.